Ball dot. तिसरा बॉलवर पाहू शकाल फटका बसलाय, अगदी उंच बॉल. नो मॅन्स मध्ये बॉल ट्रॅव्हल होत असताना आपण पाहताय.
किती घेतले या बॉलवर?
दोनच्या मध्ये धावसंख्या पुढे सरकते. धावसंख्या स्कोरबोर्डवर जाऊन पोहोचतीये दोन धावा.
दोन.
तीन बॉलचा खेळ समाप्त.
तीन बॉलचा खेळ समाप्त. धावसंख्या स्कोरबोर्डवर टीमचे टोटल दोन. आपण पाहताय सेमीफायनलची मॅच, एका बाजूला साखरवाडी, एका बाजूला हिल टायगर पावलवाडी यांच्या दरम्यान रंगणारी मॅच. पुन्हा एकदा पाहू शकाल चांगला बॉल.
तीन.
तीन धावा धावफलकावर. पुन्हा एकदा यॉर्कर बॉल. काही बॉलिंग मैदानाच्या आतमध्ये करतोय बॉलर सागर. लहरों से बहकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. सुरेख प्रयत्न.
चार. चार नाही, तीनच झालं.
हा बॉल पुन्हा एकदा एज लागली आहे. थर्ड मॅन मध्ये अगदी वेगाने बॉल धावतोय क्षेत्ररक्षक त्याच्या मागे. आउटफील्ड खूप फास्ट आपण पाहू शकाल. अखेरीस बॉल निघून गेला बाउंड्री लाईन सीमारेषा पार. धावसंख्या स्कोरबोर्डवर जाऊन पोहोचली सात धावा.
पहिली ओव्हर झाली ना? ओव्हर झाली ना?
फोर झालं.
सहा बॉलचा खेळ समाप्त, सात धावा धावफलकावर.
बॉलर नेम
नितीन.
नितीन आहे का?
दुसऱ्या स्पेलमध्ये बॉलर नितीन. सेमीफायनलची मॅच, सात धावा धावफलकावर. आतापर्यंत आपण पाहिलं तर पाबलवाडी टीमच्या माध्यमातून. दुसऱ्या स्पेलमध्ये lower full toss ball, mid wicket मध्ये बॉल ट्रॅव्हल, डीप मध्ये क्षेत्ररक्षक. काढली जाईल फक्त आणि फक्त एक धाव. आठ धावा धावफलकावर.
पहिल्यांदा आला.
मागील मॅच मध्ये मॅन ऑफ the match ठरलाय
कोण आहे नाव काय याचं?
किशोर. चांगला स्ट्रोक पुन्हा एकदा पाहू शकाल. चार धावांसाठी बॉल फरार. चारच्या मध्ये धावसंख्येला आकार प्राप्त होतोय. धावसंख्या स्कोरबोर्डवर जाऊन पोहोचतीये बारा धावा. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक लॉंग ऑफ रिजन मध्ये येत आहे चार. चारच्या मध्ये धावसंख्या स्कोरबोर्डवर जर पाहिली तर जाऊन पोहोचतीये
सोळा.
सोळा धावा.
नऊ साडेनऊ दहापर्यंत घरी. का
तीन बॉलचा खेळ समाप्त. सोळा धावा धावफलकावर. तीन बॉल आणखी शिल्लक बॉलर नितीनच्या स्पेल मधले.
ते हजार होते. बर, ते का माझं होतं का?
वाईटचा इशारा. वाईटच्या मध्ये धावसंख्येला आकार. धावसंख्या स्कोरबोर्डवर जाऊन पोहोचतीये सतरा धावा. You miss, I will definitely hit. Clean bowled. Dandi गोल फलंदाज बाद. अगदी बॉल पाहिला तर खाली राहिला. अतिरिक्त वेग बॉलवर होता आणि बॉलने उसळी घेतली नाहीये, खाली राहिला. याच अनुषंगाने फलंदाज क्लीन बोल्ड.
सतरा धावा धावफलकावर. पुन्हा एकदा कॅच, फलंदाज आणखी एक बाद होते मैदानाच्या आतमध्ये. शेवटचा बॉल पहिल्या इनिंग मधला, धावसंख्या स्कोरबोर्डवर सतरा.
एक एक ग्लास आहे बापू, एका ग्लास टाकून दे यार.
ग्लास आणलेत ना?
ग्लास मध्ये घे.
किती आणलेत?
दे चल असं.
शेवटचा बॉल पहिल्या इनिंग मधला आपण पाहाल.
ग्लास नाही ना.
आज घेऊया तसंच.
चालेल चालेल.
वाईटचा इशारा आलाय. चांगला स्ट्रोक अलॉंग the carpet, चांगलं क्षेत्ररक्षण. एक सिंगल पूर्ण, दुसरीच्या प्रयत्नात फलंदाज बाद.
एकच घ्या. किती झालं स्कोर? वीस झालं ना?
वीस धावा धावफलकावर, बारा बॉल मध्ये एकवीस धावांचं लक्ष ठेवलंय.
तर केंजलवाडी पहिली मॅच सेमीफायनलची हारली आणि या मॅच मध्ये जो हरेल तो केंजलवाडी टीमच्या विरुद्ध रंगेल ती मॅच आणि पटरवाडी टीम फायनलसाठी रवाना झाली आहे. साखरवाडी आणि टायगर पाबलवाडी यांच्या विपक्षात जो जिंकेल तो पटरवाडी टीम समोर खेळेल फायनल. चला लगेच क्षेत्ररक्षण सेट करा. बारा बॉलमध्ये एकवीस धावांची गरज. सलामीवीर बॅटर मैदानाच्या आतमध्ये करायचे साखरवाडी टीमला बारा बॉलमध्ये एकवीस धावा. चला मॅच स्टार्टअप करा. बारा बॉल एकवीस धावांचं लक्ष टीम साखरवाडी समोर. सेमी फायनलची मॅच.
चांगला स्ट्रोक अलॉंग the carpet, झाली मिस फिल्डिंग. महत्वपूर्ण मॅच मध्ये बॉल निघून जाईल पहिल्या बॉलवर चार धावांसाठी. डॅनीच्या बॅटमधनं पहिल्या बॉलवर चार. शॉर्ट ट्रॅकर बॉल नक्की होता. कव्हर रिजन मध्ये पाहू शकाल चांगलं क्षेत्ररक्षण. एक सिंगल आता मैदानाच्या पूर्ण होत असताना पाच धावा धावफलकावर. नक्कीच फलंदाज बाद. अंपायर डिसिजन फायनल डिसिजन, पंचांचा निर्णय अंतिम राहील. नक्कीच एज लागली होती आणि फलंदाज बाद होतोय. पाच धावा धावफलकावर, झिरोवर बाद होतोय बॅटर सागर. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये सागर, पुन्हा एकदा सागर आलाय.
सागर सागर.
चांगली बॉलिंग बॉलर महेश आतापर्यंत करतोय मॅच मध्ये आपण जर पाहिलं तर.
बॅकफुटला जाऊन एक सिंगल काढली आहे सागरने.
सहा धावा ना?
सहा धावा धावफलकावर. एकवीस धावांचं लक्ष पार करत असताना सहा तर बनवलेत आतापर्यंत. पुन्हा एकदा चांगला बॉल बॉलर महेशचा. Short tracker ball, short arm pull केले, पॉवरफुल काऊ कॉर्नर रिजन मध्ये सहा धावा, षटकार. धावसंख्या स्कोरबोर्डवर जाऊन पोहोचली बारा धावा.
सहा बॉल नऊ रन.
धावसंख्या स्कोरबोर्डवर जाऊन पोहोचली आहे बारा धावा.
सहा बॉलमध्ये
नऊ रन पाहिजे.
सहा बॉलमध्ये नऊ धावसंख्येची गरज.
बॉलरचे नाव काय? बॉलर
ऑन साईडला फ्लिक करत असताना आपण पाहू शकाल अलॉंग the carpet stroke, एक सिंगल. एकच्या मध्ये धावसंख्येत होती वाढ. धावसंख्या स्कोरबोर्डवर जाऊन पोहोचतीये तेरा धावा. पाच बॉलमध्ये आठ धावांसंख्येची गरज. Five balls remaining, eight required. अशा पद्धतीची match. Success is journey, not a restriction. You create hard work, you got a success. Success जर तुम्हाला मिळवायचं असेल तर कष्ट, मेहनत आणि जिद्दी चिकाटीने खेळ तुम्हाला क्रिकेटच्या मैदानात करायचा आहे. प्रत्येकाने आत्मविश्वासामध्ये बॅटिंग एका बाजूला करायची, एका बाजूने आत्मविश्वासाने बॉल फेकायचे. ज्या ज्या वेळी तुमच्याकडे आत्मविश्वास असतो त्या त्यावेळेला तुम्ही जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, तुम्हाला मरण नाहीये.
पाच बॉल मध्ये आठ धावसंख्येची गरज. सेमी फायनलची मॅच, महत्वपूर्ण मॅच आणि महत्वपूर्ण मॅच मध्ये प्रत्येक अविस्मरणीय क्षणांना साक्ष देणारी स्पर्धा आपण पाहताय. सातारकर चषक वीस चोवीस. पुढे टाकलेला बॉल, वाईटचा इशारा आलाय. पाच बॉल सात धावसंख्येची गरज. Full toss ball straight region मध्ये चांगला स्ट्रोक, रनआउटच्या माध्यमातून विकेट. चांगला थ्रो आपण पाहिला सोहमचा. चार बॉल मध्ये सहा धावसंख्येची गरज. मॅच मध्ये नक्की रोमांच प्राप्त होते. चार बॉल मध्ये सहा, एखादा डॉट बॉल, मॅच मध्ये आणखी मजा येईल. तीन बॉल मध्ये पाच धावसंख्येची गरज. स्लॉट मध्ये बॉल होता आणि त्याला पाठवलं पार्किंग लॉट मध्ये. मॅच फिनिश आणि अभिनंदन team Sakarwadi. Hard luck bad luck Dil tiger Pabalwadi team.
टॉसमध्ये direct म्हणा पाववाडी
लगेच टॉस साठी यायचंय.
हिल टायगरवाल्यांना आणि केंद्रवाडी
किंजलवाडी आणि हिल टायगर पाबलवाडी टीम, आपण टॉस साठी यायचंय.
एक ओव्हरची मॅच राहिली.
एक ओव्हरची मॅच राहील, तिसरी आणि चौथी.